अनेक वेळा अवैध वाळू उपशाविरोधात तक्रार देऊन देखील प्रशासन कारवाई करत नाही. मोहोळ तालुक्यातील भीमा व सीना नदीपात्रातून वाळू उपसा करत वाळू माफियांनी मोठा हैदोस मांडला. यामुळे नदीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. वाळू उपशामुळे नदीमध्ये शेतीसाठी पाणी राहत नाही, म्हणून मोहोळ शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आष्टा गावाजवळील सीना नदीत जलसमाधी घेत वाळू उपशाविरोधात आंदोलन केले. तहसील व पोलीस प्रशासनाच्या संगनमताने मोहोळ तालुक्यात जवळपास दहा ते बारा ठिकाणांहून रात्रंदिवस अवैध वाळू उपसा सुरू असल्याचा आरोप मोहोळ शिवसेना शहर प्रमुख विक्रमसिंह देशमुख यांनी केला. या संदर्भात सविस्तर माहिती विक्रमसिंह देशमुख यांनी दिली.
नमस्कार, मी विक्रम देशमुख, शिवसेना शहरप्रमुख. आज आम्ही शिरा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन घेत आहोत आणि या ठिकाणी गेल्या सात तारखेला आम्ही जिल्हा प्रशासनाला आणि कलेक्टर ऑफिसला आणि पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र दिलेलं आहे. तरी दहा दिवसापूर्वी पत्र देऊनही कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्या कारणाने आम्ही आज या ठिकाणी अवैध वाळू उपसा बंद होण्यासाठी या सीना नदी पात्रात आम्ही जलसमाधी आंदोलन घेत आहोत. येणाऱ्या पुढील काळात तहसीलदार साहेबांनी आणि महसूल प्रशासनाने जर का कारवाई नाही केली, ज्या शेतातून वाळू उपसा झाला आहे त्याच्यावर त्या बोजा नाही चढवला, उतार्यावर सात बारा आणि आठ वर उतार्यावर बोजा नाही चढवला तर आम्ही या पुढील काळात वरिष्ठ पातळीवर आम्ही मोठे आंदोलन करू. या ठिकाणी एवढा आमचे या ठिकाणी प्रशासनाला इशारा देत आहोत. यांना
जलसमाधी आंदोलन आज गुरुवार दिनांक सतरा बारा दोन हजार वीस रोजी अवैध वाळू उपसा त्वरित बंद करा. नदी प्रवाह क्षेत्रातील कर्मचारी व महसूल कर्मचारी यांची त्या त्या सजातून तात्काळ बदली करावी. करणारा कोतवाल राजू कुंभार यास राजू कुंभार यास तात्काळ बडतर्फ करावे व सर्व शेतकरी व सर्व गावकरी.
राजू कुंभारचे बदले, राजू कुंभारचे बदले. सीना नदीचा वाळू उपसा बंद झालाच पाहिजे. सीना नदीचा वाळू उपसा बंद झालाच पाहिजे. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. अरे.